काय असते नार्को टेस्ट नक्की आणि एवढी मागणी होऊनही नार्को टेस्ट का करत नाहीत मग?
सर, त्याच्यामध्ये नार्को चाचणी बेसिकली काय आहे की सोडियम पेंटाथल किंवा सोडियम ॲमिटल नावाचं एक सायकोट्रॉपिक ड्रग असतं, इंजेक्शनच म्हणू शकतो आपण त्याला. ते त्याला देतात आणि त्याच्याकडनं माहिती एक्स्ट्रॅक्ट जी ती केली जाते. सो सबकॉन्शियस माइंड असतो आपला, तो सबकॉन्शियस माइंडमध्ये बऱ्याचशा गोष्टी ह्या स्टोर्ड असतात. म्हणजे आता तुम्ही <coughs> ज्याच्या गोष्टी करता त्या गोष्टीची एक मेमरी सबकॉन्शियस माइंडमध्ये असते, आपण जागा असताना ज्या ज्या गोष्टी करतो. सो एखादा गुन्हा जर त्या आरोपीने केला असेल तर त्याची मेमरी त्याच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये असते.
बरोबर.
तर त्यामुळे काय होतं की ज्यावेळेस त्याला त्या रिलेटेड क्वेश्चनिंग होते, कारण हे सायकोट्रॉपिक ड्रग ड्रग असल्यामुळे डायरेक्ट ब्रेनवरती ॲक्ट करतं. आणि आपण खोटं केव्हा बोलतो सर? ज्यावेळेस तुमचा मेंदू तुमच्या नियंत्रणात आहे. बऱ्याचदा लोक दारू पिल्यावर खोटं खरं बोलतात असं म्हणतात, कारण दारू पिल्यावर काय होतं सर, दारू alcohol is also psychotropic drug, ते डायरेक्ट मेंदूला छेडतं, बाकी कोणत्या पार्टला छेडतच नाही.
खरं बोल. हो.
मग त्यामुळे मेंदू ला छेडतं आणि alcohol is a depression drug, ते आपली nervous system slow slow down करतं.
बरोबर.
गमतीची गोष्ट अशी सर याच्यामध्ये अल्कोहोलच्या बाबतीमध्ये की जो व्यक्ती नैराश्यात आहे तो डिप्रेशन ड्रग घेतो अल्कोहोलच्या रूपात आणि अजून तो डिप्रेस होतो आलाय.
हं. <laughs> अप्र बरोबर.
फक्त काय होतं त्यामध्ये शांत झोप लागते, त्यामुळे लोक विसरून जातात आणि पुन्हा नव्या एनर्जीने सकाळी चालू होऊन जातात. सो असं त्यामध्ये एक ब्युटी आहे. तर बेसिकली नार्कोच्या बाबतीमध्ये सेम काम ते सोडियम पेंटाथल किंवा ॲमिटल करतं, पण त्याच्यामध्ये सर ते फार पॉवरफुल सायकोट्रॉपिक ड्रग आहे आणि म्हणून जरी सर्रासपणे आपल्याकडे मागणी होत असली कुठल्याही प्रकरणांमध्ये तरी देखील नार्को चाचणी जी आहे तर ती केली जात नाही. कारण नॅशनल ह्युमन राईट कमिशनच्या गाईडलाईनप्रमाणे आणि सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईनप्रमाणे त्या ठिकाणी जरी तो आरोपी असला तरी त्याला एखादं इंजेक्शन देऊन त्याच्याकडनं माहिती एक्स्ट्रॅक्ट करणं आणि जर उद्या त्याच्यावरती कुठला साईड इफेक्ट जर झाला तर त्या ठिकाणी कोण जबाबदारी घेणार, म्हणून त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने त्यामध्ये बंदीच आणलेली असं आपण म्हणू शकतो.
बरोबर.
आणि जर खूप नॅशनल इंटरेस्टचा विषय असेल, प्रचंड राष्ट्रीय सुरक्षा त्यामध्ये इन्व्हॉल्व असेल तर त्या केसमध्ये supreme court rarest of the रेअरमध्ये परवानगी देऊ शकतं. पण अगेन मग त्यांना नॅशनल ह्युमन राईट कमिशनची गाईडलाईन घेतल्याशिवाय ते देतील असं मला वाटत नाही.
बरोबर. पण मग जे आजपर्यंत जे काही अ, जेवढ्या टेस्ट झाल्या असतील याच्यातून येणारा रिझल्ट हा अपेक्षेप्रमाणे असतो?
ऑलमोस्ट सर, म्हणजे काय आहे की मी अगोदर सांगितल्याप्रमाणे खोटं बोलणं जे आहे तर ते आपला मेंदू नियंत्रणात असल्यावर आपण करतो.
बरोबर.
मग तुमचं खोटं बोलणं जर तुमच्या नियंत्रणात नाही, म्हणजे ऑब्व्हियसली मेंदू नियंत्रणात नाही, मेंदू जर नियंत्रणात नाही तर तुम्हाला जे पण क्वेश्चन होईल, ठीक आहे. आता मी आज वास्तव कट्टाच्या पॉडकास्टला आलेलो आहे, तर मी ज्या रूटने आलो आहे तर त्या रूटची मेमरी माझ्या सबकॉन्शियस माइंडमध्ये आहे.
बरोबर.
येस, ठीक आहे. आता मला जर विचारला कोणी क्वेश्चन विचारला की पुण्यातला एबीसी चौक कुठं आहे, तर मला लगेच मी एबीसी एबीसी चौकामध्ये थांबलेलो असतानाची मेमरी जी आहे ती लगेच क्लिक होईल.
बरोबर.
भले मी उत्तर देईल नाही देईल, that is secondary part, ठीक आहे, पण मला क्लिक होणार.
ते तुम्हाला क्लिक होणार.
Then when you are under influence of sodium pentothal or amytal, तुम्हाला उत्तर न देण्याची चॉईस नसते, कारण तुमचा मेंदू तुमच्या नियंत्रणात नाही.
बरोबर.
म्हणून ते जे आन्सर आहे सर, ते आपोआप निघून जातं आणि त्यामुळे रिझल्ट म्हणजे ऑलमोस्ट निघतोच त्यामध्ये, असं काही नाही की रिझल्ट येत नाही.
अच्छा.
सो ती फार ॲक्युरेट टेक्निक आहे बेसिकली.
क्या बात है!
बट ह्या सगळ्या गोष्टी मी ज्या अगोदर बोललो, तर ह्युमन राईट्सच्या आणि त्याच्यामध्ये आर्टिकल ट्वेंटी वन प्रमाणे जो एक व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार असतो तो अबाधित राहिला पाहिजे आणि त्यामुळे त्याच्या जीवाशी खेळण्याचा किंवा त्याच्या मेंदूशी खेळण्याचा आपला कोणालाच अधिकार नाही, असं नॅशनल ह्युमन राईट कमिशनचं म्हणणं आहे आणि त्या अनुषंगानेच मग आपण ते करत आहे.
बरोबर. बरोबर आहे.